हॅलो,
नमस्कार सर.
बोला ना.
सर्वप्रथम तुमचं खूप खूप धन्यवाद. कारण तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल 17 ऑगस्ट रोजी सोलापूर, पुणे तसे नगरचा काही परिसर असेल या भागांमध्ये मुसळधार स्वरूपाची पावसाची बॅटिंग ही पाहायला मिळते.
काय करा आणखीन शेतकऱ्याला सांगा, 18 ऑगस्ट म्हणजे आजपासून तर 24 ऑगस्ट पर्यंत म्हणजे 25 पर्यंत 8 दिवस जोराचा पाऊस पडणार आहे.
हां, हां. हां, हां. हो.
ओढे नाले वाहणार पडणार आहे, धरणात पाणी येणार आहे.
हां, हां.
सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली तसेच बीड जिल्हा, नगर जिल्हा, कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, नगर, धुळे, नंदुरबार, नाशिक, त्याच्यानंतर संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, यवतमाळ, पुसद, चंद्रपूर, त्याच्यानंतर परभणी, लातूर बीड, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, त्याच्यानंतर संभाजीनगर म्हणजे लातूर, उस्मानाबाद, सोलापूर सगळीकडेच पाऊस पडणार आहे.
हां, हां. हां, हां. हं.
18 ते दररोज काय होणार आहे, वेगवेगळ्या भागात जाणार आहे, पाणीच पाणी करणार आहे.
हां, आणि किती तारखेपर्यंत राहील हा पाऊस?
तसं तर 2 तारखेपर्यंत आहे, पण आपण सध्या 25 पर्यंत सांगितले शेतकऱ्यांना, तोपर्यंत स्थिर राहते शेतकरी.
हां, हां, हां.
हां.